दुर्दैवी पंचतारका बाबुराव अर्नाळकर. प्रकरण 3. घोरपडेच्या बंगल्यात. काळा पहाडाने एकंदर परिस्थितीचा आढावा घेतला. त्याचा उजवा हात आणि खांदा बधीर बनला होता आणि तो हात पूर्ववत काम करण्याइतका कधी सुधारेल याचा तो विचार करीत होता. त्या बंगल्यात किंवा बाहेरच्या रस्त्यावर कसलाही आवाज होत नव्हता आणि तो विचार करीत होता की मंगेश घोरपडेने फक्त बाहेरचा माणूस आत येऊ नये एवढीच व्यवस्था का करावी? त्याने त्याबरोबर धोक्याचा इशारा देण्याचीही व्यवस्था का करू नये? या प्रकारच्या अगदी सुरुवातीपासून विरुद्ध बाजूकडून अशी एकही गोष्ट घडली नव्हती की जी निरर्थक होती किंवा त्यातून काही निष्पन्न झाले नव्हते. त्यांच्या प्रत्येक कृतीला काही अर्थ होता. त्यांची प्रत्येक हालचाल हेतुपुरस्सर आणि योजनापूर्वक करण्यात आली होती आणि त्यांचे अगदी क्षुल्लक गोष्टीकडेही दुर्लक्ष झाले नव्हते. त्यामुळे ज्या माणसाने त्या बंगल्याच्या दाराखिडक्यांवर विजेचा जिवंत प्रवाह खेळविण्याची व्यवस्था केली होती तो माणूस आपले काम अर्धवटच करून थांबेल यावर त्याचा विश्वास बसत नव्हता. यातून जो अर्थ निर्माण होत होता तो तितकाच भयदायक होता. काळा पहाडला विजेचा धक्का बसताच बंगल्यात मंगेश घोरपडे किंवा त्याच्याबरोबर राहणाऱ्यांपैकी कोणीतरी जागे झाले होते आणि चोरून प्रवेश करणाऱ्याला सामोरे जाण्यासाठी सर्व तयारीनिशी दबा धरून बसले होते. इतर परिस्थितीत काळा पहाडाने हाती घेतलेले काम त्या रात्री पूर्ण करण्याचा प्रयत्न करणे अतिशय धोक्याचे आहे हे मान्य केले असते आणि तो थांबला असता. पण तो विचार त्याच्या मनातून जात असतानाच आनंदाने आणि समाधानाने जवळजवळच सेवानिवृत्त अवस्थेत जगण्याचा प्रयत्न करणारा घेला डोळ्यासमोर उभा राहिला होता. जो सूरजलाल बक्षी त्याच्या प्रेयसीला वैशाखीला अत्यंत निर्दय वागणूक देऊ शकतो तो घेलासारखा त्याच्या हाती सापडल्यानंतर त्याला कसा वागवील? नाही, कोणत्याही प्रकारचा धोका असता कोणत्याही प्रकारचा कोणत्याही प्रकारचा धोका असला तरी आता माघार घ्यावयाची नाही. हाती घेतलेले काम अर्धवट सोडावयाचे नाही. चंद्रवदनाने काही पावले मागे सरकून आकाशातील तारकांकडे वर मान करून पाहिले आणि त्याला त्या बंगल्याचे छप्पर दिसले. त्यातल्या त्यात छपरावरून घरात घुसणे सोपे जाण्याची शक्यता होती. चंद्रवदन अतिशय सावधगिरीने आपल्या आवारावरून नजर फिरवू लागला. चंद्रवदन अतिशय सावधगिरीने मागल्या आवारावरून नजर फिरवू लागला तेव्हा त्याला पाठीमागल्या छोट्या बागेच्या कोपऱ्यात एक झोपडीवजा छोटे घर दिसले. त्या घराने फक्त 12 फूट लांबीरुंदीची जागा व्यापली होती. त्यावरून त्या ठिकाणी बागेत काम करण्याची हत्यारे तेथे असावीत असा तर्क केला. त्या छोट्या घराच्या दाराला मोठे कुलूप होते. काळा पहाडाने ते कुलूप सहजतेने उघडले. कुलूप उघडले जाताच खट असा आवाज झाला आणि तो अतिशय सावधगिरीने कानोसा घेत उभा राहिला. पण त्या आवाजाचा शोध करण्यासाठी तेथे कुणीही आले नव्हते. काळा पहाडने दार उघडले आणि त्या छोट्या घरात प्रवेश केल्यानंतर ते बंद केले. त्याने आपली फाउंटन पेनच्या आकाराची छोटी टॉर्च पेटवली आणि प्रथमच त्याला तेथल्या एका कोपऱ्यात उभी करून ठेवली घडीची शिडी दिसली. त्याने ती बारकाईने तपासली. घडी उलगडल्यानंतर ती शिडी चांगली 24 फूट उंच होणार होती. ती लोखंडी शिडी अवजड होती. ती बाहेर काढणे अगदीच सोपे नव्हते. पण त्याने ती तेथून बाहेर काढून बंगल्याकडे नेली आणि छप्पर जास्तीत जास्त खाली आलेले दिसत होते अशा ठिकाणी ती भिंतीला टेकून उभी केली. वाऱ्याच्या सळसळीशिवाय दुसरा कसलाही आवाज येत नव्हता. त्याने आपल्या तोंडावरील बुरखा मागे खेचून तो गळ्यात लोंबकळू दिला. तशाच आणीबाणीच्या प्रसंगी एका क्षणात तो बुरखा पुन्हा तोंडावर बसविता येणार होता. त्याने त्वरेने त्या शिडीच्या पायऱ्या चढण्यास सुरुवात केली. डाव्या हाताने शिडीच्या एका बाजूला नेट देऊन तो आपला तोल सावरीत शिडीच्या वरच्या पायरीवर उभा राहिला आणि त्याने आपल्या कमरपट्ट्यातील एक मजबूत दोरीचे वाटोळे काढून ते उलगडले. त्या लांब दोराला प्रत्येक फुटावर गाठ बांधलेली होती. त्या दोरीच्या सहाय्याने तो त्या छपराच्या कोणत्याही भागातून आवश्यकता भासेल तेव्हा खाली उतरू शकणार होता. ती त्याने स्वतः तयार केलेली दोराची शिडी होती. तो त्या शिडीच्या वरच्या पायरीवर भिंतीला टेकून उभा होता. त्याच्यापासून त्या घराचे छप्पर अद्याप बरेच दूर होते. त्याने तोल सावरीत त्या दोराच्या एका टोकाला एक छोटासा पोलादी हूक बसविला. नंतर तो हुकावरच्या छपरावर भिरकावला. पहिल्या खेपेला तो हुकावरच्या कौलावर बसला. दुसऱ्या खेपेला झेप तोकडी पडून हूक छपराखालच्या भिंतीवर बसला आणि घसरला. त्या दोन्ही खेपेला जे आवाज झाले त्याचे प्रतिध्वनी दीर्घकाळ वातावरणात घुमत आहेत असे त्याला वाटले आणि तो ओठ घट्ट आवळून पुढे काय घडते ते पाहू लागला. त्याची छाती मोठ्याने धडधडत होती. त्याने बरोबर अंतराचा अंदाज घेतला आणि तो हूक हवेत उडविला. तो छपरावरील कुठल्यातरी लाकडात रुतून बसला. काळा पहाडने शक्य त्या जोराने तो खेचला, पण हूक निसटला नव्हता. तो लाकडात अधिकच खोल रुतला होता. आता अतिशय धोकेबाज असा क्षण जवळ आला होता. तो त्या दोराला धरून लोंबकळू लागला आणि तो हूक जर लाकडापासून तर त्याची गच्छंतीच होणार होती. त्याने एका हाताने तो लोंबकळणारा दोर पकडला आणि खेचून ताठ बनविला. नंतर दोर दुसऱ्याही हाताने पकडून तो शिडीपासून दूर झाला. आता केवळ दोरच त्याचे सर्व वजन सांभाळीत होता. पण ज्या लाकडात तो हूक रुतला होता ते जुने असले तर? ते पावसाने सडलेले असले तर? तो पायाने भिंतीला हळूवार नेट देत आणि वरचा हूक जागेवरून हलणार नाही अशी दक्षता घेत त्या दोराच्या साहाय्याने इंच इंच वर सरकू लागला. त्या तेवढ्याशा हालचालीनेही दोर थोडासा हेलकावे खात होता. त्याचे बूट आणि कोपर भिंतीवर खरचटत होते. त्याच्या हातांच्या स्नायूंवर वाढता ताण पडत होता. आपले उजवे मनगट दुर्बल दुर्बल बनत चालले आहे हे त्याला जाणवले होते. उजवा हात पुन्हा बधीर बनला होता. त्याने डावा हात वर उचलून छपराचा काठ पकडण्याचा प्रयत्न केला, पण हात छपरापर्यंत पोहोचला नव्हता. नंतर त्याने धोका पत्करून दोरावरील डाव्या हाताची पकड ढिली केली आणि आपला उजवा हात खाली घसरत आहे असे त्याला दिसून आले. आता फक्त डाव्या हातावरच त्याची सारी मदार होती. उजव्या हाताचा उपयोग करण्याचा प्रयत्न करणे निरर्थक आहे हे त्याच्या लक्षात आले होते. अपयश जणू काय हसून त्याची चेष्टा करीत होते. आता फक्त एकच मार्ग होता. त्याने अतिशय सावधगिरीने खाली लोंबकळणारा दोर आपल्या कमरेभोवती गुंडाळला आणि त्याची गाठ मारली. नंतर हातांचा उपयोग करण्याऐवजी त्या दोरावर लोंबकळत तो पायाने भिंत चढू लागला. त्याचे पाय छपरापर्यंत पोहोचले आणि पुन्हा खाली घसरले. पण चित्त विचलित न होऊ देता त्याने पुन्हा तसला प्रयत्न करण्यास सुरुवात केली. आता कसलाही आवाज होत नव्हता आणि त्याला त्या अवस्थेत कुणी पाहण्याची शक्यता नसल्यामुळे त्याचा आत्मविश्वास वाढीला लागला होता. अनेक दुर्दम्य अशा संकटांवर मात करणाऱ्या काळ्या पहाडला ते नवे आव्हान होते आणि ते केवळ आव्हानच नव्हे तर तो घेलाच्या प्राणांचा प्रश्न होता. त्याला प्रयत्न करायलाच हवा होता. अखेरीस त्याने डाव्या हाताने छपराचा काठ पकडला. नंतर आपला एक गुडघा काठावर रोवला आणि तो हळूहळू पुढे सरकवीत तो छपरावर चढला. क्षणभर तो धापा टाकीत त्या निसरड्या कौलावर पडून राहिला. 3 मिनिटे त्याने विश्रांती घेतली. नंतर गुडघे आणि हात कौलांवर टेकून त्याने आजूबाजूवरून नजर फिरवली. तारकांच्या फिकट प्रकाशात कोणत्याही धोक्याशिवाय त्या छपरावरून चालण्याइतकी जागा आहे असे त्याला दिसले. निदान त्या बाबतीत तरी चिंता करण्याचे काही कारण नव्हते. त्याने लाकडात रुतलेला हुक सोडवून सर्व दोर आपल्या कोटाखाली कमरेभोवती गुंडाळला. त्याने लाकडात रुतलेला हुक सोडवून सर्व दोर आपल्या कोटाखाली कमरेभोवती गुंडाळला आणि नंतर पुढे जाण्यास सुरुवात केली. छपरावर कुठेतरी प्रकाशासाठी काच बसविली असेल, छपराची साफसफाई करण्यासाठी एखादी झडप बसविलेली असेल अशी त्याची कल्पना होती. अर्थात तसे काही सापडेलच अशी त्याची खात्री नव्हती. तो अतिशय सावधगिरीने पुढे सरकत होता. कधी रांगत होता तर कधी सरळ उभे राहूनही चालत होता. आता तो छपरावर उंच चढत असल्यामुळे आजूबाजूच्या घरांच्या खिडकीतून कुणी वर नजर वळविली तर तो दिसण्याचाही धोका होता. नंतर त्याला एक चौकोनी काच दिसली. ती जवळजवळ 2 फूट लांब रुंद होती आणि छपरावर लाकडाच्या चौकटीत बसविली होती. त्याचा एक तर्क खरा ठरताच त्याचे डोळे आनंदाने चकाकू लागले. त्या घराला जोडलेल्या विजेच्या तारा टाळून आत प्रवेश करण्याचा तो एकमेव मार्ग होता. त्याने आपल्या कमरपट्ट्यातून एक धारदार हिरकणी आणि एक रबरी नळी बसविलेली वाटी बाहेर काढली. ती वाटी त्याने प्रथम त्या काचेच्या मध्यभागी चिकटविली. नंतर हिरकणीने ती काच कापण्यास सुरुवात केली. त्याने ती काच चारी बाजूने कापली. वर बसविलेल्या त्या रबरी वाटीमुळे काच खाली कोसळली नव्हती. त्या वाटीला असलेली ती रबरी नळी हळुवारपणे खेचून त्याने ती काच छपरावर हळूच ठेवली. आत शिरण्याचा मार्ग तर मोकळा झाला होता. ते काम संपल्यानंतर त्याने पुन्हा आपल्या चिमुकल्या टॉर्चचा उपयोग केला. त्याला धुरळ्याने माखलेल्या लाकडी फळ्या आणि कित्येक ट्रंका व थोडे लाकडी पेटारे दिसले. त्याला फक्त कोणत्याही विजेच्या तारेला आपल्या शरीराला स्पर्श होणार नाही इतकीच सावधगिरी बाळगायला हवी होती. त्याने बाहेर काढलेल्या काचेखाली असलेल्या लाकडी चौकटीत दोराच्या शिडीला बांधलेला हुक रोवला आणि डाव्या मनगटाभोवती दोरी गुंडाळून तो तयार केलेल्या भगदाडातून खाली उतरला. फळ्यांना पाय लागताच त्याने एक उलटा हिसका मारून तो हुक सोडवला आणि पुन्हा तो दोर आपल्या कमरेभोवती गुंडाळला. अशा प्रकारे तो त्या बंगल्यात तर शिरला होता आणि आतापर्यंत तरी ते कोणाच्याही लक्षात आले नव्हते असे दिसत होते. अंधारात चाचपडत पुढे जाऊन त्याने तेथले दार तर शोधून काढले आणि दाराची मूठ अतिशय सावधगिरीने फिरवली, पण दाराला कुलूप लावलेले होते. त्याने आपली फाउंटन पेनच्या आकाराची टॉर्च पेटवून त्या दाराची पाहणी केली. दाराला अंगचेच कुलूप होते. ते महागडे आणि अतिशय मजबूत होते. अशा प्रकारचे कुलूप कुणी माळ्याच्या दाराला बसविणार नव्हते. ते आपल्या तिजोरीच्या किंवा बैठकीच्या खोलीच्या दाराला शोभले असते. ते खरोखरच मोठे विलक्षण होते.
काळा पहाडाने तो विचार मागे सारला, कारण त्या कामगिरीची सुरुवात अगदीच संथपणे झाली होती व आता हालचालींचा वेग वाढविणे अत्यावश्यक होते. शिवाय आपण घरात शिरलो आहोत याचा इशारा तेथील मंडळींना मिळाला नसेल अशी अद्याप त्याची खात्री पटली नव्हती. त्याने गॅसचे पिस्तूल आपल्या कोटाच्या उजव्या खिशात ठेवले. अद्याप त्याने न धरी शस्त्र करी मी हे व्रत पत्करले नव्हते. बरोबर भरलेले पिस्तूल बाळगणे म्हणजे नसत्या संकटाला आमंत्रण दिले. बरोबर भरलेले पिस्तूल बाळगणे म्हणजे नसत्या संकटाला आमंत्रण देणे आहे हे त्याला समजत होते. जर अगदी वाईटच घडले व तो पकडला गेला तर त्याच्या गुन्ह्याची तीव्रता अधिकच गंभीर बनणार होती. त्याने तो विचार बाजूला केला आणि सारे लक्ष त्या दाराचे कुलूप उघडण्यावर केंद्रित केले. काळा पहाडला कोणतेही कुलूप अडवू शकत नव्हते. त्याने आपल्या तोंडावर काळा बुरखा चढविला आणि दार उघडले. त्याचे दिव्यांच्या मंद प्रकाशाने स्वागत केले. त्याचे दिव्यांच्या मंद प्रकाशाने स्वागत केले. तो पुढे झाला. त्याच्या पायांतील रबरी बुटांचा मुळीच आवाज होत नव्हता. तो मंद प्रकाशाचा दिवा तेथल्या जिन्याच्या वरच्या पायरीवर लोंबकळत होता. त्या जिन्याला 7-8 पायऱ्या होत्या. काळा पहाड पायऱ्या उतरून खाली गेला तेव्हा त्याला समोर आणखी एक बंद दार दिसले. त्या दारालाही तसल्याच प्रकारचे मौल्यवान आणि मजबूत कुलूप होते. ते दुसरे कुलूप पाहताच तो सावध झाला. तो आता त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करू शकत नव्हता. त्या घराच्या वरच्या भागात काहीतरी मौल्यवान होते आणि ते इतके मौल्यवान होते की घोरपडेने संरक्षणाची व्यवस्था अगदी चोख केली होती. ते काय असावे? पण त्यावेळी वेळेला अतिशय महत्त्व होते. त्यामुळे शोध करण्याऐवजी त्याने पुढे जाण्याचे ठरविले. त्याने ते दुसरेही दार उघडले आणि ते किंचित उघडून बाहेर डोकावले. बाहेर एक लहानशी चौकोनी खोली होती. त्या खोलीत काहीच सामान नव्हते. काळा पहाडने त्या खोलीत प्रवेश केला आणि त्याला अचानक घोरपडेचा खणखणीत खुनशी आवाज ऐकू आला. कुणीतरी आजूबाजूला आहे हे मी ओळखलेच होते. त्याला आत आणा. त्याने विजेच्या तारेला स्पर्श करताच धोक्याची सूचना मिळाली होती. तो त्या बंगल्यात आहे हे त्यांना समजले होते. काळा पहाड अगदी स्तब्ध उभा राहिला. बुरख्याआड त्याचे डोळे अतिशय सावध होते. त्याची छाती धडधडत होती. त्या उघड्या दारापासून बऱ्याच अंतरावर पावलांचे आवाज होत होते आणि त्याला पुन्हा घोरपडेचा खुनशी आवाज ऐकू आला. त्वरा करा हरामखोरांनो, घाई करा. त्याला कुणीही उत्तर दिले नव्हते. घोरपडेही इतक्या हलका आवाजात बोलण्याचा प्रयत्न करीत होता. चंद्रवदनाच्या मनात एकामागून एक दोन कल्पना अचानक आल्या. दुसरी कल्पना अनार्थिक होती. पहिली सहजी पटण्याजोगी होती. रमेश घोरपडे टेलिफोनवरून बोलत होता. चंद्रवदनाने त्या छोट्या खोलीचे दार उघडले. या दाराला कुलूप नव्हते. घोरपडे त्याच्यापासून अवघ्या 3 फुटांवर होता व त्याच्या हातात मायक्रोफोन होता. त्याच्या दुसऱ्या कल्पनेला दुजोरा मिळाला होता. पण तरीही त्याचा त्यावर विश्वास बसत नव्हता. चंद्रवदनाने त्वरेने मागे मान वळवून पाहिले आणि कुणीही त्याच्या मागे नाही अशी खात्री केली. तो तेथे आहे हे अद्याप तरी कोणाला समजले नव्हते. काळा पहाडाशिवाय आणखीही कुणी त्या बंगल्यात प्रवेश केला होता. त्याशिवाय दुसरे काही स्पष्टीकरण नव्हते. दुसऱ्या कुणीतरी त्या रात्री घोरपडेच्या बंगल्याला भेट दिली होती आणि काळा पहाडने खिडकीवरील तारेला स्पर्श केल्यामुळे घोरपडेला सावधगिरीची सूचना मिळाली होती आणि त्यामुळे तो दुसरा माणूस पकडला गेला होता. पावलांचा आवाज होत होता. तो आवाज जवळजवळ येत होता. नंतर घोरपडेच्या समोरच असलेल्या दुसऱ्या दारावर थाप बसली. ठीक आहे, आता या, घोरपडे म्हणाला. दोन माणसे आत आली. त्यांनी तिसऱ्या माणसाला फरफडत आत आत आणले होते. त्याला तेथे बसवा, घोरपडे तेथल्या कोचाकडे बोट दाखवीत म्हणाला. नंतर त्याने त्या कैद्याचे हातपाय बांधण्याचा हुकूम सोडला. चंद्रवदन उर्फ काळा पहाड त्या कैद्याचा चेहरा पाहण्यासाठी धडपडत होता. तो विचार करीत होता की घेला त्या बदमाशांच्या तावडीतून सुटून पुन्हा त्या घरात प्रवेश करण्याचा प्रयत्न करीत असताना पकडला तर गेला नसेल? नंतर मंगेश घोरपडे उभा राहिला आणि त्यामुळे काळा पहाडला बेशुद्धावस्थेत असलेल्या त्या कैद्याचा चेहरा पाहावयास मिळाला.
जर त्या कैद्याच्या ओठापासून त्याच्या डाव्या कानापर्यंत जुन्या जखमेची निशाणी नसती तर काळा पहाडला त्या कैद्याची ओळख पटणे कठीण होते. पण त्या जखमेवरून त्याने त्या बेशुद्ध कैद्याला अगदी बरोबर ओळखले आणि त्याला आश्चर्याचा धक्काच बसला. रहस्य अधिक गुंतागुंतीचे बनत होते. तो कैदी म्हणजे घेलाला पंचतारकांपैकी एक हिरा विकणारा बाज बहादर होता. प्रकरण 3 येथे समाप्त.